तर आज आहे एकादशी आणि मस्त एक पक्षी आलेला, तर तो गेला उडून. म्हणजे तर मी त्याला म्हणजे याच्यान कॅमेऱ्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला, पण तो उडून गेला. मस्त पक्षी होता. आणि तर चला आज उपवास आहे, मग आपण खिचडी बनवू आणि खिचडी आणि भगरची रेसिपी आज सांगणार आहे तुम्हाला. तर चला मग बनवू आपण. आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आपण आज म्हणजे खिचडी बनवणार आहे. खिचडीची रेसिपी तुम्हाला सांगणार आहोत आणि तुमच्याशी थोडे गप्पा पण मारणार आहे मी. म्हणजे कसं आपण या आज क कोणी बोलत असेल आज स्वयंपाकाला सुट्टी, तर बाईच्या जातीला कधीच सुट्टी नसतं ना काय नसतं. पण एवढा का बाईची व्यवस्थित म्हणजे एक आई एक ताई बाईची कसं व्यवस्थित राहिला ना, मग ते बाईला कसं मज्जा पण येतं काय पण बनवायला, काय काय रेसिपी सुचतं. तर आपल्या घ घरातलं गृहिणीचं म्हणजे डोकं थोडं कसं जरा प्रॉब्लेम असतं माणसाला, थोडं म्हणजे वयानुसार कशी आई थोडी बदलत असतं, तिचं पण म्हणजे मानसिक शारीरिक असं दुखणं माणसाला जडतं, तर थोडा म्हणजे असं वे व्यवस्थित प्रेमाने म्हणजे आपल्या आईशी बायकोशी जरा व्यवस्थित बोलला ना का तिला पण म्हणजे असं व्यवस्थित काय पण अजून सुचतं का यांना काय चांगलं बनवून खाऊ घालू.
मिरच्या ना असं एकदम सगळं घ्यायचं, डायरेक्ट घ्यायचा, मग भारी लागतं. आणि या करायचं आपला जास्त बारीक नाही शेंगदाणा, थोडं जाडसर ठेवायचं.
तर तुम्ही पण म्हणजे असा व्यवस्थित बोला, आई मम्मी मला या बनव काय बनव, तर ती बाई व्यवस्थित तुम्हाला सगळं बनवून देईल असं.
आणि शेंगदाणा असं जास्त बारीक नाही करायचं, म्हणजे असं जाडसरच ठेवायचं जरा. फुल एकदम या बारीक याने भुसा नाही करायचा, थोडं जाडसर शेंगदाणा वाटून घ्यायचं. तर आता तेल तापत ठेवले, तर पहिले शेंगदाणा टाकायचं. बारीक करून घ्यायचं.
म्हणजे कोणी कोणी तशी मीठ नाही टाकीत, पण आमच्या म्हणजे आम्ही टाकतो अशी मीठ नाही टाकीत. कढीपत्ता, कोथमीर, मिरची पण म्हणजे टाकतात. प्रत्येकाची अलग पद्धत असते उपवासाची, प्रत्येकाची म्हणजे रीतभात अलग असते अशी. आता आमच्या आमच्या मिनी म्हणजे टाकतानीच बघितले असा मीठ टाकतानाच म्हणजे आम्ही आता जे कल्याण जेवढी म्हणजे मी मी जोपर्यंत म्हणजे मी बघले तोपर्यंत मीठ टाकतानाच ते आता खिचडी तयार होईल. आणि संध्याकाळी बनवणार आहे भगर, तर ती पण रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे भगर आणि खिचडीची. तर नक्की बघा आणि ट्राय करा, मस्त लागतं अशी. म्हणजे आमची तर पोरांना जाम पडतं अशी, डब्याला पण पोरांना येतील अशी करते. आमची आई ना पिवली बनवतं, म्हणजे हळद टाकून बनवतं. ती पण कधीतरी सांगेन तुम्हाला रेसिपी. कोणी कोथमीर टाकतात, कोणी नाही टाकत, तर आम्ही टाकतो कोथमीर. तर चला म्हणजे नाही टाकली कोथमीर तरी होतं, आपली आपली इच्छा. कधीतरी म्हणजे असं तीन चार उपवास आला ना तर मग मी जेवणासाठी पण खिचडीच बनवता. मस्त वाटतं, म्हणजे उपवास नसला तरी असं खिचडी खायला मस्त मला वाटतं. तर तुम्ही पण अशीच बन बनवून बघा, मस्त लागेल. कोण कोण साखर पण टाकतात, कोण कोण साखर टाकतात, तर मला नाही म्हणजे साखर आवडत, ज्याची त्याची पद्धत. तर चला तुम्हाला कशी वाटली या. आणि संध्याकाळी तुम्हाला मी भगरची रेसिपी सांगन, भगरच्या भाकरी पण सांगन, म्हणजे संध्याकाळी किंवा नेक्स्ट टाइमला भाकरी बघू आपण भगरच्या. तर चला मग आता.
तर अशी खिचडी नक्की ट्राय करा, मस्त लागतं. म्हणजे आमची तर सगळ्यांना जाम आवडतं असा. मी कधी पण उपवास नसलं तरी बनवून खाते, मस्त लागतं असं प्र सिंपल आणि एकदम मस्त टेस्टी लागतं. तर तुम्ही पण बनवून खा. आणि दुपारी खिचडी केल्यावर रात्री म्हणजे असं एकादशी असलं ना का एक दिवस पूर्ण असा उपवास धरायचा, की त्या दिवशी म्हणजे जेवण नाही करायचं. तर आता आपण बनवणार आहे भगर, म्हणजे कोणी वरीचं तांदूळ म्हणजे तांदूळ नाही बोलत, काय बोलता ना आपापल्या भाषेत, आम्ही भगर बोलतात, तर तीच आम्ही खाता भगर आणि चटणी. तर बघा ती पण रेसिपी.
आणि मग अशीच सिंपल म्हणजे भगरची रेसिपी, कोणी चटणी करताना चटणीशी खाताना, नाही तर नाही पण. आणि पाच दहा मिनटांनी शिजतं. आणि मग नंतर आल्या आपल्या साड्या संजनाच्या, तर त्या पण मस्त साड्या आल्या, कोणी मागवलेल्या तर तुम्हाला पाहिजेच असतील मागवलेल्या, म्हणजे ज्यांच्या आल्या ते घेऊन जावा.
आणि यातल्याच साड्या तुम्हाला आवडल्या असतील तर स्क्रीनशॉट मारा आणि मला व्हॉट्सअपवर पाठवा. तर चला मग आता तुम्हाला कसा वाटला ब्लॉग लाईक करा, शेअर करा आणि अजून असे नवनवीन म्हणजे नवीन वस्तू, नवीन साड्या, काहीतरी अलग म साड्या अशा आपल्याजवळ अलग सगळ्या, तर सबस्क्राईब करा की त्यातून तुम्हाला अख्खं नवीन नवीन म्हणजे लगेच तुम्हाला म्हणजे समजेल असा. सबस्क्राईब म्हणून सबस्क्राईब करा.